Download the Zee five app now.
झालास का रे सेटल इथे?
नाही अजून. मोन्या, कसा आहेस रे? तुझी खूप आठवण येते यार.
मराठी मालिका, सिनेमे आणि नाटक या तिन्ही क्षेत्रात आपलं वेगळं स्थान निर्माण करणारे दिवंगत अभिनेते अतुल परचुरे यांना झी नाट्य गौरव पुरस्कार सोहळ्यात आगळी वेगळी मानवंदना देण्यात आली. अभिनेते अतुल तोडणकर यांनी अतुल परचुरे यांच्या लुकमध्ये स्टेजवर एन्ट्री घेतली आणि उपस्थित सर्वांचेच डोळे पाणावले. nirmiti sawant, kavita lad, आनंद इंगळे या कलाकारांना अश्रू अनावर झाले.
झी नाट्य गौरवच्या मंचावर अतुल परचुरेंसाठी उघडणार स्वर्गाचे दार.
झालास का रे सेटल इथे?
नाही अजून. अजूनही सोनियाची, घरच्यांची, मित्रांची खूप आठवण येते. कधी कधी खाली जाऊन विचारावंसं वाटतं, मोन्या कसा आहेस रे? तुझी खूप आठवण येते यार. बरं त्या अंड्याला सांगा कोणीतरी, म्हणावा आता तरी स्वतःचे किस्से सांग. बरं हा, सगळ्यात महत्वाचं, तुम्ही सगळे जमता ना पार्क क्लबमध्ये, तिथे असतो मी, तुमच्या गप्पा ऐकतो. भेटा रे, भेटत राहा. आयुष्यात मित्र खूप महत्वाचे असतात.
अतुल परचुरे यांना कॅन्सरचा सामना करावा लागला. कॅन्सरवर मात करून त्यांनी पुन्हा एकदा जोमाने कामाला सुरुवात केली होती. पण चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मनोरंजन विश्वातले अनेक कलाकार त्यांच्याबद्दल व्यक्त झालेत. शिवाय या कलाकार मित्रांनी सुद्धा अतुल यांना कठीण काळात मदत केली होती. स्वतः अतुल परचुरे याबद्दल भरभरून बोलले होते. तर झी नाट्यगौरव सोहळ्यात या ॲक्टमुळे सगळं वातावरण इमोशनल झालं होतं. तुम्हाला अतुल परचुरे यांची कोणती भूमिका जास्त आवडली हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.
Download the Zee five app now.